तुम्ही ब्रह्मांडाला ईमेल पाठवत आहात अशी कल्पना करा. जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हाच या ईमेलचं सेंड बटन दाबलं जातं आणि ती या अंतरिक्षामध्ये निघून जाते. तुमच्या कोणत्याही मागणीच्या ईमेलला ब्रह्मांड प्रतिप्रश्न करत नाही, फक्त आलेल्या प्रत्येक ईमेलची मागणी ते पूर्ण करतं. जर तुम्ही तुम्हाला हवी असलेली गोष्ट का मिळत नाही याच काळजीत आणि तणावामध्ये असाल तर तुम्ही तेव्हाच ब्रह्मांडाला तुमची मागणी रद्द करायला सांगणारी नवीन ईमेल पाठवली आहे. मग आता तुमची आधीची मागणी कशी पूर्ण होईल? जेव्हा तुम्ही ईमेल पाठवून तुमची मागणी केली आहे ना ब्रह्मांडाकडे, तेव्हा तुम्हाला हे माहीत असायलाच हवं की ब्रह्मांड कधीही चुकणार नाही. म्हणून तुम्हाला तुम्ही मागितलेली गोष्ट मिळणारच आहे यावर विश्वास ठेवा. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन vlogमध्ये अगदी भल्या पहाटे तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्ही पाहिलं विठू माऊलीला आणि रुक्मिणीला मी नवीन आणलेल्या माळा ज्या घातल्या ना त्या किती सुंदर दिसत आहेत, आवडल्या मला. म्हणजे सुरुवातीला माझ्याकडेच्या ज्या माळा आहेत ना त्यांचे मणी छोटे आहेत आणि या ज्या मी तुळशीबागेतून आणल्या त्याचे मणी थोडेसे मोठे आहेत आणि छान दिसत आहेत ते. तर तुळशीबागेत जी काही देवाचे साहित्य मिळण्याचे शॉप आहेत तिथे तुम्ही कुठेही अशा प्रकारचं साहित्य घेऊ शकता. मला कॉमेंट होत्या की ताई तू एक्झॅक्टली हे सारं कुठून आणलंस म्हणून सांगितलं, तर मलाही असं पक्कं सांगता नाही येणार की त्या शॉपचं नाव वगैरे, पण तुळशीबागेतूनच घेतलेले आहेत. आणि तिथे खूप सारे देवाचे शॉप आहेत की जिथे खूप सुंदर सुंदर असं साहित्य मिळतंय. तर मी दोन दिवस ना पिवळ्या कलरचीच साडी नेसले होते, तुम्ही पाहिलं vlogमध्ये. पण ज्या दिवशी मी अल्पनासोबत साडी खरेदीसाठी तिच्यासोबत गेले होते ना, तर तेव्हा ती मला बोलली की असं काही नाही आहे गं, तू वेगवेगळ्या कलरची साडीसुद्धा नेसू शकतेस, आणि म्हणूनच मी आज वेगळी साडी नेसली. बरं, ही ब्ल्यू कलरची साडी मी लास्ट इयर मुलचंदमधून फक्त काहीतरी सहाशे सत्तर रुपयाला समथिंग घेतलेली होती आणि तेव्हाच मी मॅनिफेस्ट केलं होतं की अशा कलरमध्ये समहाव मला ओरिजिनल प्युअर सिल्क हँडलूमची पैठणी हवी आहे, जी मला यावर्षी मिळाली. खूप शांत, प्रसन्न आणि आनंदी वातावरण आहे बरं का हे. खरंच पहाटेच्या या वेळेमध्ये काहीतरी एक वेगळीच शक्ती आहे, ताकद आहे. दिवस अगदी फुल ॲक्टिव्ह जातो. आणि आहो दिसतायत तुम्हाला खिडकीच्या मिररमध्ये, तर रनिंगला जाता जाता माझं शूटिंग करतात आणि निघतात मग ते. तर आज रविवार आहे, हा रविवारचा vlog आहे. विशेष असं काही नाही, मी काल दिवस बाहेर घालवला, आज मला कुठेही बाहेर जायचं नाही आहे. आणि हल्ली काय आहे माहिती आहे का, की बाहेर जाण्यापेक्षा घरी राहायलाच मला जास्त आवडतं, कारण इतकी सारी कामं असतात ना. एक दिवस जरी आपण घरातून बाहेर गेलो ना तरी घरातली सगळी कामं असं वाटते की पेंडिंग राहिली आहेत. तर ही क्लिप कालची आहे. रात्री झोपण्या अगोदर मी ही क्लिप घेतली होती की मी ज्या काही भाज्या घेऊन आली होते साडी घेऊन येता येता, तर त्या साऱ्या भाज्या मी अशा पद्धतीनं निवडून लगेच ठेवून दिल्या होत्या. एकदा राहिल्या ना की त्या राहूनच जातात, हा माझा अनुभव आहे. तुमचा कसा आहे मला नक्की सांगा. फ्रीजमध्ये आपण ठेवून देतो आणि मग त्याच्याकडे लक्ष नाही जात, अगदी बनवायच्या वेळेलाच मग लक्षात येतो. आज ब्रंचमध्ये अशा पद्धतीनं दुधी भोपळ्याची मी धपाटी बनवणार आहे. गाजरसुद्धा मी एक्स्ट्राचं त्यामध्ये खिसून घेतले, कारण आता मी तुम्हाला म्हटलं ना बऱ्याच व्लॉगमधून की सध्या या ज्या काही छान छान भाज्या अवेलेबल आहेत ना त्याचा सगळ्यांचा वापर करायचा, खाऊन घ्यायच्या या सीझनल भाज्या. तर मी गाजर खिसून घेतलं आहे, दुधी भोपळा खिसून घेतला आहे, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, खूप सारी कोथिंबीर आणि अद्रक आणि हिरवी मिरची मी आत्ता पेस्ट करून ॲड केली. तीळ टाकायचे, ओवा टाकायचा, सगळे पावडर मसाले, चाट मसाला आणि मस्तपैकी धपाट्याचं मळून घ्यायचं. बरं, दुधी भोपळ्याचा हा धपाटा आहे. हे मळताना बिलकुल पाणी घालायचं नाही. त्या दुधी भोपळ्यातच एवढं सारं पाणी असतं ना की वरून पाणी घालायची गरज पडत नाही. आणि आपण मिरची अद्रकची जी काही पेस्ट केली आहे ती पेस्ट करतानाही थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं असतं, त्यामुळं हे पीठ मळताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. इतके टेस्टी, इतके सॉफ्ट आणि मस्त बनतात ना हे धपाटे, करून बघा. आणि दुधी भोपळ्याच्या पौष्टिकतेबद्दल मी तुम्हाला काय सांगू, इतका तो पौष्टिक आहे ना, आपण स्त्रियांनी तर नक्की आवर्जून हा खायला हवा. आणि कसं आहे की दुधी भोपळा, लौकीची सब्जी म्हटलं ना की लहान मुलं नाहीत खात, म्हणजे प्रीतीसुद्धा खूप कंटाळा करतो, नाही आवडत मुलांना सहसा. मुलांना काय हो, मोठ्यांनासुद्धा दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण मला खूप आवडते वेगवेगळ्या पद्धतीने केलेली. आणि त्यातल्या त्यात जर का तुमच्याकडे भाज्या खात नसतील मुलं तर अशा पद्धतीनं थालीपीठ करा. याचं काय लागतं माहिती आहे हे. तुमच्यापैकी कोणी केलं का असं? केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा की माझ्या पद्धतीने केलं आहे का असं. यामध्ये ना ओल्या कांद्याची पातसुद्धा वापरा तुम्ही. हल्ली खूप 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 अशी ताजी ताजी पात यायला लागली आहे मार्केटला. त्यामधला जो काही कांद्याचा पांढरा पार्ट आहे ना तो ॲड करा, कांद्याची पात ॲड करा. मी ना कालच ठरवलं होतं की दुधी भोपळ्याची थालीपीठं करायची आणि थालीपीठं म्हटलं की त्याच्यासोबत असं मस्त गरे पडणारं दही हवंच. तर हे दही आम्हा तिघांना कमी पडतंय बरं का. इतके सगळे हावरट आहेत ना आमच्या घरात दह्याला, हे दोघं जण माझ्यासाठी दहीच उरवत नाहीत राव. दुपारच्या वेळेला जेव्हा असे गरम गरम मी थालीपीठं वगैरे करत असते किंवा डोसे, तर एकतर भूक लागलेली असते आणि असं झालेलं असतं की यार कधी हे बनवून होणार आणि मग कधी मी खाणार, कारण यांना मी गरम गरम करून देत असते ना दोघांना. आणि मला आवडतं खूप की असं मस्त तव्यातून काढायचं ते डायरेक्ट प्लेटमध्ये. कसं आहे वीकडेजमध्ये तर आपण नाही देऊ शकत इतकं गरम, तर वीकेंडला काय हरकत आहे.
असं हे गरमागरम तव्यातून काढायचं आणि ताटात द्यायचं. याच्यासाठीच या डायनिंग टेबलला खर्च केलाय.
असे मी ना असे दहा पराठे खाऊ शकतो थालीपीठ दहा.
मिळणार नाहीत पण मला उरणार नाही मग दहा तुम्हाला दिल्यावर.
एवढं टेस्टी झालंय.
हम्म.
गाजर, भोपळा, चव तर येणारच. हं?
हाँ हाँ हाँ.
तिकडे मॅच सुरू आहे. हं?
और क्या चाहिए जिंदगी में?
प्रितिशला विचारूया चला. माय कार्टून, कार्टून, ए कार्टून, खाऊन नाही पाहिलं अजून?
नाही.
हे बघा, हे असं ठेवलंय. रूमची अवस्था बघा, हा दप्तर बघा. हे सतत मी आवरत असते आणि हा पसारा करून ठेवत असतो. खाऊन मला सांग ना बाळा, कसं आहे? कालच्या पिझ्झा पिझ्झा इतकं टेस्टी आहे का पिझ्झापेक्षा जास्त टेस्टी आहे?
खातो खातो.
काय वाटतंय तुला?
पिझ्झाच चांगला आहे obviously.
Shut up,
काय पण कुणाला पण पिझ्झा चांगला आहे.
shut up, shut up, shut up, shut up. आणू का?
हा नाही.
बघू चव. मी अजून घेतलीच नाही चव. भाजले ना व्यवस्थित?
हम्म.
नक्की?
होय.
हम्म. वाव, मस्त.
आणि आता संध्याकाळची म्हणजेच विकेंडची आमची कामं, जसं की पनीर बनवणं आणि आज एक एक्स्ट्रा काम होतं ते म्हणजे आहोंनी kharvas आणलाय. अ, तुम्हाला माहिती आहे की जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत की आम्ही बाजूलाच एक म्हशीचा गोठा आहे, तिथून म्हशीचं दूध घेतो. तर हे दोन लिटर दुधाचं पनीर आहे ज्यामध्ये दोन लिंबू पिळलेले आहेत. अ, पूर्वी मी व्हिनेगरने सुद्धा बनवून पाहिलं आहे, पण व्हिनेगरपेक्षा लिंबूनीच आता छान वाटतं हे पनीर बनवायला. आणि हे बघा, हे कच्चं दूध आहे, म्हणजेच म्हशीचा चीक आहे, kharvas आहे, जो तीनशे रुपये लिटरनी मिळतो बरं का. आणि त्याच्याचसाठी मी इथे वेलची आणि सुंठ याची पावडर बनवून घेतली आहे आणि ही आता मी दोन तीन वेळा यूज करेन. एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवते. गूळ घेतला आहे मी मस्त खूप सारा असा चिरून, कारण मी साखरेचा करणार नाही आहे kharvas. जितका kharvas आहे ना तर तितकंच मी त्यामध्ये दूध, म्हणजे अर्धा लिटर, अ, kharvas, त्याला अर्धा लिटर दूध आणि गूळ ॲड केला. आता हे शिजायला ठेवताना वरती जी काही सुंठ आणि वेलचीची मी पावडर केली आहे ती ॲड करायची. इतका पौष्टिक असतो ना हा kharvas की मला असं वाटतंय की आता आहोंना मी सांगितले की अहो आठवड्यातून एकदा तरी अर्धा लिटर kharvas घेऊन या, खूप म्हणजे खूप चांगला आहे हा. हाय कॅल्शियम असतो, पचायला हलका असतो आणि खूप खूप सारे बेनिफिट्स आहेत याचे. याच्या बेनिफिटचा एक शॉर्ट व्हिडिओ मी नक्कीच बनवून शेअर करेन तुमच्यासोबत. हा kharvas बनवण्यासाठी सुद्धा खूप सोपा आहे. मोठ्या स्टीलच्या टोपामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये स्टीलचे स्टँड ठेवले ज्यावरती आपण गरम भांडी वगैरे ठेवतो आणि जे काही आपण दूध आणि kharvas एकत्र केलेला टोप होता तो जस्ट ठेवून दिला. दहा पंधरा मिनिटात ते शिजून रेडी होतं. मस्त लागतं बरं का. आधीमध्ये मी मला मूड झाला ना की अशा पद्धतीची डाळ बनवत असते, खूप मस्त लागते हं ही. तर तुरीची आणि मुगाची डाळ जी शिजवली होती ती मस्त अशी फेटून घेतली आणि त्यामध्ये मीठ, साखर आणि हळद मिक्स केली. आणि आता कढाईमध्ये तूप घालणार आहे मी. आणि हे बघा किती रवाळ असं तूप बनलं आहे. जेव्हा मी तुपाचा व्हिडिओ शेअर केला होता ना, त्याला खूप साऱ्या कॉमेंट आल्या ना, तर बघा मी बनवलेलं तूपसुद्धा खूप सारं रवाळ बनलेलं आहे. तर आता या तुपामध्ये जस्ट मी हिंग टाकणार आणि थोडीशी जिरे मोहरीची सॉरी धने जिरेची पावडर ॲड करणार आणि जी काही डाळ मिक्स करून ठेवली आहे ती यामध्ये टाकायची आणि थोडीशी आटू द्यायची. खूप म्हणजे खूप यम्मी लागते, टेस्टी लागते ही अशी डाळ. आधीमध्ये रेसिपीमध्ये चेंजेस करत राहायचे, आपल्याला खायलाही बरं वाटतं आणि करतानाही मजा येते. आणि मला सांगा, आपणच जर का इंटरेस्ट नाही घेतला या साऱ्या गोष्टींमध्ये, म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनवण्यामध्ये, तर आपल्याला खायला तर कसं मिळणार ना, आणि घरच्यांनासुद्धा. तर हे बघा, अगदी दहा पंधरा मिनिटात अशा पद्धतीनं हा kharvas रेडी आहे. आता बघा हं, कट करताना कळेल तुम्हाला की किती छान बनलाय आणि लागतो तर काय माहिती आहे भारी. हां, पण जेव्हा तुम्ही यामध्ये गूळ मिक्स करता ना, तर तो प्रॉपर असा विरघळला पाहिजे हं, तोपर्यंत ते फेटायचं, नाहीतर खालच्या बाजूलाच तो गूळ बसतो. आणि तरीसुद्धा काही हरकत नाही आहे, जे काही पाणी असतं खाली ते आपण मिक्स करून खाऊच शकतो. माझं आज असंच झालं होतं, थोडासा गूळ मिक्स झाला नव्हता, तो खाली उरला होता, म्हणून सांगते मी तुम्हाला. आणि हे अशा पद्धतीनं कट करून एन्जॉय करायचा.
मस्त सुंठ आणि गुळाचा छान स्मेल येतोय, मस्त ना?
बढिया.
बघा तुम्ही मॅच. हम्म
हम्म.
साडेनऊ होत आहेत, मी चालले झोपायला. Shri Swami Samarth. Good night.